महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे छत्तीसमध्ये हद्दकायम मोजणीबाबत तरतूद केलेली आहे. भूमी अभिलेख खात्याचे एक महत्त्वाचे काम म्हणजे शेतजमिनीची मोजणी करून त्या जमिनीचे सीमांकन करून देणे किंवा नगरभूमापन हद्दीमध्ये जर असेल किंवा शहरी भागातील किंवा ग्रामीण भागातील ज्या मिळकती आहेत, ज्या लोकांच्या खुले प्लॉट्स आहेत, घरे आहेत, त्यांची सीमा निश्चिती करून देणे हे एक महत्त्वाचे काम आहे. भूमी अभिलेख विभागाने वेळोवेळी इंग्रजांच्या काळापासून तीन प्रकारच्या योजना अभिलेख निर्मितीसाठी राबविलेल्या आहेत. त्यामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये राबविण्यात आलेली एक योजना म्हणजे जमाबंदी. जमाबंदी म्हणजे काय, तर शेतजमिनीची मोजणी करणे आणि शेतजमिनीवरती शेतसारा कायम करणे ही इंग्रजांच्या काळामध्ये साकोली तालुक्यामध्ये एकोणीसशे अठरा एकोणीसच्या दरम्यान पार पडलेली आहे. इंग्रजांच्या काळामध्ये जे नकाशे तयार झाले ते नकाशे आजही शाबूत आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये एकत्रीकरण योजना राबविण्यात आली. एकत्रीकरण योजनेमध्ये सुद्धा नकाशा शेतजमीन तयार झाला, परंतु जे जमिनीचे मोठ्या प्रमाणात तुकडे पडलेले होते त्या तुकड्यांना जिथे शक्य असेल त्या तुकड्यांचे गट तयार करण्यात आले. एकत्रीकरण योजनेमध्ये मात्र प्रत्यक्ष जागेवर जाऊन मोजणीची कार्यवाही करण्यात आलेली नाही. तर एकत्रीकरण योजनेमध्ये जे बंदोबस्त नकाशे आहेत त्यांचा आधार घेऊन आपल्याला एकत्रीकरण योजनेतील नकाशे तयार करण्यात आलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये पुनर्मोजणी योजना अस्तित्वात आलेली आहे. पुनर्मोजणी योजनेमध्ये मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर जाऊन त्यांच्या शेतजमिनीची त्यांनी दाखविलेल्या ताबा वहिवाटीप्रमाणे लगतधारक व पंचांच्या उपस्थितीमध्ये मोजणी करून पुनर्मोजणीचे नकाशे एकास हजारमध्ये एकास हजार या प्रमाणामध्ये तयार करण्यात आलेले आहेत. ज्या गावामध्ये जी योजना प्रचलित आहे, म्हणजे काही गावामध्ये एकत्रीकरण योजना प्रचलित आहे तर काही गावांमध्ये पुनर्मोजणी योजना प्रचलित आहे. काही गावांमध्ये पुनर्मोजणी व एकत्रीकरण या दोन्ही योजना राबविण्यात आल्या नाही, त्यामुळे त्या गावांमध्ये मात्र बंदोबस्त योजनाच प्रचलित आहे. बंदोबस्त योजना किंवा एकत्रीकरण योजना किंवा पुनर्मोजणी योजना, जी योजना ज्या गावामध्ये प्रचलित आहे म्हणजे सध्या सुरू आहे त्या योजनेतील नकाशाच्या आधारे संबंधित शेतकऱ्याची शेतजमीन मोजणी केली जाते व मोजणी करून त्या शेतजमिनीचे त्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं आपण सीमा निश्चिती करून दे देतो. सीमा निश्चिती करणे किंवा हद्द कायम करून देणे म्हणजे काय, तर त्याच्या वहिवाटीनुसार, शेतकऱ्याच्या वहिवाटीनुसार त्या शेतजमिनीची मोजणी केल्यानंतर त्याच्यावरती भूमी अभिलेख खात्याचा नकाशा सुपर इम्पोज केला जातो आणि नकाशा सुपर इम्पोज केल्यानंतर नकाशाप्रमाणे त्याची त्याची हद्द कुठपर्यंत आहे हे त्याला समजावून सांगितले जाते. याला म्हणतात हद्दकायम मोजणी किंवा सीमांकन करण्याची मोजणी. हद्दकायम मोजणीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना हे दाखवतो की शेतकरी जमीन लगतधारकांच्या ताब्यामध्ये आहे का किंवा लगतधारकाने यांच्या जमिनीवर काही ताबा केलेला आहे का, हे आम्ही त्या मोजणी आलेखावर दाखवत असतो. धन्यवाद.